हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार दहा फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. फ्रेंड्स, कृष्णाचा जो मोबाईल बाळजाबाईच्या गुंडांनी चोरला होता तो त्यांना चोरताच आला नाही. हा मोबाईल कृष्णाकडे सुद्धा नाहीये. तर जेव्हा हे गुंड कृष्णाकडून मोबाईल चोरण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा या झटापटीत हा मोबाईल बॅगमधून उडून एका झुडपात जाऊन पडला आणि कृष्णाला सुद्धा हे कळलं नाही की मोबाईल कुठे गायब झालाय आणि हा मोबाईल चक्क जयकांतच्या हाती लागलाय. जयकांत शेठने या मोबाईलमधला व्हिडिओ सुद्धा पाहिलाय आणि त्याला बाळजाबाई आणि पूजाचं सत्य कळालंय आणि आता तो पूजाला त्यामुळेच ब्लॅकमेल करणार आहे की माझ्याशी लग्न कर, नाहीतर हा व्हिडिओ मी सगळ्या जगाला दाखवणार. पण दुष्यंतने कृष्णाच्या मोबाईलमध्ये ट्रॅकर डाउनलोड केलं होतं, त्यामुळे कृष्णाच्या मोबाईलची लोकेशन त्याला समजली आणि त्याने जयकांतला रंगेहात पकडलंय. मग दुष्यंत कृष्णाच्या मोबाईलमधला हा व्हिडिओ पाहणार का? आता दुष्यंत, बाळजाबाई, कृष्णा यांच्या आयुष्यात काय वादळ येणार आणि हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच बाळजाबाई ही तिच्या बॉडीगार्डबरोबर, तिच्या माणसांबरोबर पूजा सावित्रीच्या घरी पोहोचते. तिचे हे बॉडीगार्ड काही दरवाजावर उभे राहतात तर काही गेटजवळ. कृष्णा ही लपून छपून तेथे येते आणि हे सगळं पाहते, पण तिला दिसतं की बाळजाबाई ही चक्क तिच्या चार चार बॉडीगार्डबरोबर तेथे आली आहे. त्यामुळे कृष्णाला प्रश्न पडतो की मी आता मध्ये कसं जायचं आणि हे सगळे काय बोलताय हे मला कसं समजणार. त्यामुळे कृष्णा ही तेथेच लपून बसते. तर बाळजाबाई आपल्या गुंडांना, बॉडीगार्डला बाहेर उभं राहायला सांगून घरामध्ये निघून जाते. कृष्णाला प्रश्न पडतो, आता या चार लोकांची नजर चुकून मी आतमध्ये कशी जाणार, यांचं काय बोलणं सुरू आहे हे मला कसं कळणार, हाच प्रश्न कृष्णाला पडतो. तर बाळजाबाई घरामध्ये येते आणि तिच्या स्वागतासाठी पूजा आणि सावित्री उभ्या राहतात. सावित्रीच्या हातात चहाचा कप असतो आणि ती म्हणते, बाळजाबाई तुमच्या गाडीचा आवाज ऐकला आणि मी लगेचच गरमागरम चहा तुमच्यासाठी बनवला, आधी चहा पिऊया आणि मग गप्पा मारूया, असं म्हणून सावित्री तिची घाणेरडी स्माईल करते आणि बाळजाबाईच्या हातात चहाचा ग्लास देते आणि बाळजाबाई चक्क हा चहा या दोघींच्या समोरच जमिनीवर फेकून देते. पूजा आणि सावित्रीला जबर धक्काच बसतो. तेव्हा बाळजाबाई खूप चिडते आणि पूजाला ठणकावून सांगते, ए पूजे, तुला किती वेळेस सांगितलंय मला फोन करायचा नाही, तुझी हिंमत कशी झाली मला फोन करायची आणि मला इथे बोलवून घ्यायची.
हे ऐकून पूजाला खूप राग येतो. तर इकडे कृष्णा मात्र खूप टेन्शनमध्ये असते. आता या चार लोकांची नजर चुकून मी पुढे कसं जाऊ, या सगळ्यांचं बोलणं कसं ऐकू, हाच प्रश्न तिला पडतो. आणि तेवढ्यात कृष्णाला एक मोठी टोपली दिसते आणि कृष्णाच्या सुपीक डोक्यात एक आयडिया येते. कृष्णा लपून छपून या टोपलीजवळ येते आणि कोणाची आपल्याकडे नजर नाहीये हे पाहून चक्क ही टोपली स्वतःच्या डोक्यावर अंगावर घेते आणि त्यामध्ये लपून बसते, म्हणजे कोणालाही कृष्णा येथे आहे हे दिसणार नाही. बाजाबाईचे हे दोन बॉडीगार्ड असतात, ते दरवाजावर उभे असतात. ते म्हणतात चल गेटवर जाऊन मस्त टवाळक्या करूया, गप्पा मारूया, आणि ते गेटवर जातात. कृष्णा हीच संधी साधते आणि या टोपलीमधूनच हळूहळू पुढे जाऊ लागते. त्यामुळे कोणालाही कळत नाही की कृष्णा येथेच आहे. पण तेवढ्यात बाळजाबाईचा एक बॉडीगार्ड मागे वळून पाहतो आणि त्याला शंका येते, नक्कीच येथे कुणीतरी आहे. पण कृष्णा या टोपलीखाली असते, त्यामुळे त्याला काही कळत नाही. तो आजूबाजूला सगळीकडे पाहतो, या टोपलीकडे सुद्धा संशयाने पाहतो, पण त्याच्या लक्षात ही गोष्ट काही येत नाही आणि तो गप्पा मारत बसतो. कृष्णा ही या टोपलीच्या मदतीने घराच्या दरवाजाजवळ येते, ही टोपली स्वतःच्या अंगावरून बाजूला करते आणि हे सगळे चार बॉडीगार्ड्स गप्पा मारत बसलेत हे पाहून ती आपल्या घराच्या खिडकीजवळ येते. तेव्हा तिला दिसतं की बाजाबाई, पूजा आणि सावित्री गप्पा मारताय. आणि मग कृष्णा लगेचच तिचा स्मार्टफोन बाहेर काढते आणि या सगळ्यांचा व्हिडिओ शूट करू लागते, त्यांचं स्टिंग ऑपरेशन करू लागते. तेव्हा बाजाबाई ही पूजा आणि सावित्रीला म्हणते, यानंतर मला कॉन्टॅक्ट करायचा नाही, मला फोन करायचा नाही, मला येथे भेटायला बोलवायचं नाही. पूजा खूप चिडते आणि म्हणते, ओ बाजाबाई, मी सगळं तुमच्यासाठी. तर कृष्णा हे सगळं रेकॉर्ड करत असते. बाजाबाई चिडून म्हणते, ए पूजे, माझ्यावर आवाज चढवायचा नाही. आणि काय माझ्यासाठी, तू माझ्यासाठी सगळं काही केलंस, पण काय फायदा झाला त्याचा? मी तुला त्या आत्महत्येचं नाटक करायला लावलं, मी स्मरणशक्ती जायचं नाटक करायला लागलं, कशासाठी? तर मला कृष्णा आणि दुष्यंतला एकमेकांपासून वेगळं करायचं होतं, पण काय फायदा झाला? तू मूर्खासारख्या चुका केल्या आणि आजसुद्धा कृष्णा आणि दुष्यंत माझ्या घरामध्ये सुखाचा संसार करताय, काहीही फायदा झालेला नाहीये. कृष्णा हे सगळं रेकॉर्ड करत असते. तिच्या हाती एक मोठा पुरावा लागलेला असतो. बाजाबाई पूजावर खूप डाफरते, खूप चिडते. कृष्णा हे सगळं महत्त्वाचं रेकॉर्ड करून घेते, पण त्याच वेळेस बाजाबाईचा हा जाड्या बॉडीगार्ड मागे वळून पाहतो आणि त्याला दिसतं की कृष्णा ही चक्क मोबाईलमध्ये रेकॉर्ड करतीये, व्हिडिओ बनवतीये. आणि हे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो आणि तो जोरात ओरडतो, ए कृष्णे, तू तेथे काय करायलीयस? कृष्णा ही मागे वळून पाहते, खूप घाबरते.
या बॉडीगार्डचा आवाज बाळजाबाई, पूजा, सावित्री या सगळ्यांना ऐकू येतो. या सगळ्या खिडकीमध्ये पाहतात तर कृष्णा हे आपला व्हिडिओ शूट करते हे पाहून त्यांना जबर धक्काच बसतो आणि कृष्णासुद्धा चांगलीच घाबरते आणि तेथून पळून जाते. बाळजाबाईचा हा बॉडीगार्ड लगेचच घरामध्ये येतो आणि सांगतो, बाळजाबाई, कृष्णाने तुमचं सगळं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलंय, तुमचा व्हिडिओ बनवलाय. बाळजाबाई, सावित्री, पूजाला जबर धक्काच बसतो. बाळजाबाई खूप चिडते आणि या बॉडीगार्डच्या सनसनीत मुस्काटात मारते आणि म्हणते, अरे नालायका, मग मला काय सांगतोयस की तिने व्हिडिओ बनवला, जा तिचा पाठलाग कर, मोबाईल हिसकावून घे. हा गुंड आपल्या दुसऱ्या बॉडीगार्डला सांगतो, जा रे लवकर पकडा तिला. सगळे गुंड तिच्या मागे पळतात. बाळजाबाई खूप घाबरते. जर कृष्णाने तो व्हिडिओ दुष्यंतला दाखवला तर माझं काय होईल, मग तर सगळं संपलं. आजपर्यंत दुष्यंतच्या मनात मी माझी जी इमेज तयार केली होती ती सगळी रसातळाला जाईल. हा विचार करून बाळजाबाई खूप घाबरते. आता काय होईल हाच प्रश्न तिला पडतो. तर इकडे कृष्णा ही रस्त्याने धावत पळत असते आणि बाळजाबाईचे गुंड, तिचे बॉडीगार्ड कृष्णाचा पाठलाग करत असतात. कृष्णा जीवाच्या आकांताने पुढे धावते आणि धावता धावता तिच्या हातात जो मोबाईल असतो ती आपल्या पर्समध्ये टाकते आणि पळत असते. तिच्या मागे दोन गुंड असतात, पण हा जाड्या बॉडीगार्ड आणि दुसरा गुंड चक्क मोटरसायकलवर कृष्णाच्या समोर येतात. तोपर्यंत मागील दोन गुंड तेथे पोहोचतात. हे चार गुंड कृष्णाला चहूबाजूने घेरतात. कृष्णा ही चांगलीच घाबरते. तेव्हा हा जाड्या गुंड गाडीच्या खाली उतरतो आणि म्हणतो, कृष्णे ती बॅग दे आम्हाला. तर कृष्णा म्हणते, नाही देणार, हात नाही लावायचा. हा गुंड म्हणतो, मग गुपचूप बॅग दे, आम्हाला तो मोबाईल हवाय. कृष्णा म्हणते, नाही देणार. आणि हा जाड्या गुंड कृष्णाच्या हातातून ही बॅग सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण आपली कृष्णा सुद्धा रांगडा गडीचे, ती काही या जाड्याला काही मिळू देत नाही बॅग आणि चांगलाच प्रतिकार करते. हा गुंड ही बॅग हिसकावण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला ते जमत नाही. तो बाकीच्या दोन गुंडांना म्हणतो, ए घ्या रे बॅग, घ्या तिच्याकडून हिसकावून. आणि मग हे तीन चार गुंड एकाच वेळेस कृष्णाकडून बॅग घेण्याचा प्रयत्न करतात. आणि याच झटापटीत कृष्णाने मोबाईल जो पर्समध्ये ठेवलेला असतो ना, तो इतक्या जोरात उसळतो की एका झुडपात जाऊन पडतो. आता मोबाईल पडेल तर त्यांच्या आजूबाजूला पायाजवळ पडेल, इतक्या दूर कसा पडणार? पण तो दूर जाऊन पडतो आणि ना कृष्णा ना या गुंडांना काहीच कळत नाही की बॅगमधून मोबाईल उडून पडलाय आणि मोबाईल तेथेच राहतो. आणि हे गुंड कृष्णाकडून ही बॅग हिसकावून घेतात, गाडीवर बसतात आणि तेथून पळून जातात. कृष्णा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते, पण हे गुंड मोटरसायकलवर बसून पळून जातात. मोबाईल हा तेथेच असतो आणि कृष्णाला माहीत नसतं की मोबाईल खाली पडलाय. आणि इकडे सावित्रीच्या घरी पूजा ही जबरदस्त तोडफोड करत असते, फेकझोक करत असते, आरडाओरडा करत असते. नाही नाही नाही, दुष्यंत फक्त माझा आहे, तो त्या कृष्णाचा होऊ शकत नाही. बाजाबाई असं कसं करू शकते, मी तिला सोडणार नाही, असं म्हणून तिची नाटकं सुरू असतात. सावित्री तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण पूजा काही ऐकत नाही आणि एखादी विकृत सारखी सायकोसारखी ती करत असते, सगळी फेकझोक करत असते. सावित्रीला खूप राग येतो. सावित्री चिडून म्हणते, ए पूजे शांत बस, हे सगळं सामान आहे ना आपलंय, लोकांचं नाहीये आणि याची तोडफोड झाल्यावर नवीन आणायला आपल्याकडे पैसा नाहीये हे लक्षात ठेव. पूजा शांत होते. सावित्री तिला ठणकावून सांगते, आता एक गोष्ट आहे ना तुझ्या डोक्यात फिट करून ठेव, दुष्यंत सरकार तुझे कधीच होऊ शकत नाही, तुझं आणि त्यांचं लग्न होऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचा विचार तुझ्या मनातून काढून टाक, नाहीतर ती बाजाबाई ना आपल्या दोघींचं सरपण घराबाहेर रचेल आणि आपल्या दोघींना सुद्धा मारून टाकेल. पूजाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, नाही आई, दुष्यंतवर पहिली नजर माझी पडली होती, त्यामुळे तो फक्त माझा आहे, माझा त्याच्यावर हक्क आहे आणि त्याच्या संपत्तीवर सुद्धा माझाच हक्क आहे. दुष्यंतची संपत्ती कोणाची होईल तर ती फक्त माझी, या पूजाची. मी आता त्या बाजाबाईला सुद्धा सोडणार नाही, कृष्णाला सुद्धा सोडणार नाही, दुष्यंत फक्त माझाच होणार, अशी डरकाळी ती फोडते आणि आपला पुढचा प्लॅन बनवू लागते. तर इकडे आपली सुपर वुमन कृष्णा ही चक्क मोटरसायकलच्या मागे धावत असते. आता मोटरसायकल कशी पन्नास साठ शंभरच्या स्पीडने पळणार, पण कृष्णा या मोटरसायकलचा पाठलाग करत असते आणि अवघ्या काही पावलांच्या अंतरावर असते. पण मग या मोटरसायकलवाल्याला कळतं, अरे यार आपण तर थोडं जास्त जोरात गाडी पळवू शकतो, आणि तो जोरात गाडी पळवतो आणि तेथून निघून जातो. तरीही कृष्णा त्याचा पाठलाग करतच असते. तेवढ्यात दुष्यंतची गाडी कृष्णासमोर येऊन उभी राहते, त्यामुळे कृष्णा ब्रेक मारते आणि दुष्यंताकडे पाहते. दुष्यंत तिला विचारतो, कृष्णा कोठे धावत होतीस, कोणाचा पाठलाग करत होतीस? कृष्णा विचार करते, आता जर मी दुष्यंत सरकारांना सगळं सत्य सांगितलं तर माझ्याकडे पुरावा नाहीये, तो मोबाईल नाहीये, त्यांचा माझ्यावर विश्वास बसणार नाही, त्यामुळे आता यांना काही सांगून फायदा नाहीये. दुष्यंत विचारतो, कृष्णा काय झालं, तू का गप्प बसलीये? तर कृष्णा दुष्यंत सांगते, दुष्यंत सरकार, मी ना भक्तीला भेटायला चालले होते तर त्या चोरांनी माझी बॅग पळवली. दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत चिडून म्हणतो, त्यामुळे मी तुला सांगत होतो की कृष्णा असं करायचं नाही, कृष्णा मला सांगितल्याशिवाय घराबाहेर जाऊ नको, मला बरोबर घेऊन जा, पण तू माझं काही ऐकत नाही, तू माझं ऐकत नाही, त्यामुळे हे सगळं घडलंय.
तर कृष्णा म्हणते, आता काय करणार मी दुष्यंत सरकार, त्यात माझा मोबाईलसुद्धा होता, माझा मोबाईलसुद्धा ते घेऊन गेले. दुष्यंत म्हणतो, सापडेल सगळं, नको काळजी करू, मी तुझा मोबाईल आणून देतो, तू आधी गाडीत बस. कृष्णा म्हणते, पण दुष्यंत सरकार. दुष्यंत म्हणतो, गुपचूप गाडीत बस. कृष्णा नाईलाजाने गाडीत बसते आणि दुष्यंत तिला घेऊन आपल्या घराकडे निघतो. तर इकडे बाळजाबाई आपल्या गुंडांची वाट पाहत असते की या गुंडांनी कृष्णाचा मोबाईल आणला की नाही. तेवढ्यात हे दोन गुंड, तिचे दोन बॉडीगार्ड मोटरसायकलवर तेथे पोहोचतात आणि बाळजाबाईच्या हातात ही बॅग देतात. बाळजाबाई खूप खुश होते आणि या पर्समध्ये मोबाईल शोधू लागते, पण तिला मोबाईल सापडतच नाही, कारण मोबाईल हा तिकडेच जंगलात नाही, झुडपात पडलाय. बाळजाबाई विचारते, यात मोबाईल कुठे? तर या गुंडाला सुद्धा आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, असेल ना पर्समध्ये. बाळजाबाई म्हणते, अरे नाहीये, म्हणून तर सांगतेय, या पर्समध्ये मोबाईल नाहीये. या गुंडांना जबर धक्काच बसतो. बाळजाबाई चिडून म्हणते, जा आत्ताच्या आत्ता त्या कृष्णाला पुन्हा पकडा, मोबाईल तिच्याकडेच असेल, तिने कुठे लपवून ठेवला असेल. तर हा जाडिया गुंड सांगतो, बाळजाबाई ते आता शक्य नाहीये, दुष्यंत सरकार आले होते आणि त्यांनी कृष्णाला आपल्याबरोबर नेलंय. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते, तिचे डोळे मोठे मोठे होतात. आता कृष्णा आणि दुष्यंत भेटलेत आणि जर कृष्णाने दुष्यंतला तो व्हिडिओ दाखवला तर माझा खेळ संपला, मी काय उत्तर देणार, त्याला कसं समजावणार, हाच प्रश्न बाळजाबाईला पडतो. तर इकडे कृष्णाचा हा मोबाईल जो झुडपात पडलेला असतो तो कोणीतरी उचलतं, आपल्याला फक्त त्याचा हात दिसतो, पण ही व्यक्ती कोण आहे हे काही आपल्याला कळत नाही. दुष्यंत कृष्णाला घेऊन घरी पोहोचतो. कृष्णा ही विचारातच दंग असते. ती विचार करत असते, कृष्णे आज तुझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, एक खूप मोठी संधी तू सोडली. आज बाळजाबाई विरुद्ध एवढा मोठा पुरावा माझ्या हाती लागला होता. जर हा व्हिडिओ मी बाळजाबाईला दाखवला असता तर बाळजाबाईचं सगळं सत्य दुष्यंत सरकारांना कळलं असतं. पंधरा दिवस वाट पाहण्याची, संधी शोधण्याची गरजच पडली नसती. मी इतकी मोठी चूक कशी काय करू शकते, हाच प्रश्न कृष्णाला पडतो. मला एक साधा मोबाईलसुद्धा सांभाळता आला नाही. दुष्यंत तिच्याकडे पाहतो आणि विचारतो, काय झालं कृष्णा, कसला विचार करतीये? कृष्णाला काय उत्तर द्यावं कळतच नाही. दुष्यंत विचारतो, मोबाईल हरवला म्हणून टेन्शनमध्ये आहेस का? कृष्णा म्हणते, हो ना, माझा मोबाईल हरवलाय, चोरीला गेलाय. दुष्यंत सांगतो, अगं बाई टेन्शन घ्यायची गरज नाहीये, पहा मी तुझ्या मोबाईलमध्ये ट्रॅकर डाउनलोड केलं होतं ना, मला आत्ता कळेल तुझा मोबाईल कुठे आहे. दुष्यंत या मोबाईलची लोकेशन पाहतो तर त्याला दिसतं की हा मोबाईल अजून गावामध्येच आहे. दुष्यंत सांगतो, पहा मोबाईल गावामध्येच आहे, मी शोधून आणतो, तू नको काळजी करू. कृष्णा खूप खुश होते आणि म्हणते, हो दुष्यंत सरकार, तुम्ही तो मोबाईल शोधून आणा. तर दुष्यंत म्हणतो, आणि सापडला तर सापडला, नाहीतर आपण नवीन मोबाईल घेऊ. कृष्णा म्हणते, नाही नाही, मला तोच मोबाईल हवा आहे. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, आता उतर, मी जाऊन तुझा मोबाईल घेऊन येतो. कृष्णा गाडीतून खाली उतरते, दुष्यंत निघून जातो.
कृष्णा घरात येते तर तिला दिसतं की Adhalrao हे अंगणातच बसले आहेत आणि कृष्णा त्यांना सगळं सांगण्याचा निर्णय घेते. कृष्णा आढळरावांना सांगते, आबा आज मला एक खूप मोठा पुरावा मिळाला होता बाळजाबाई विरुद्ध. आढळरावांना काही कळतच नाही. ते विचारतात नेमकं काय झालंय आणि कृष्णा झालेला सगळा प्रकार सांगते की पूजाने बाळजाबाईला भेटायला बोलवलं आणि मग मी त्यांच्या मागे मागे गेले. बाळजाबाई, आई आणि पूजा जे काही बोलत होत्या की त्यांनी माझ्याविरुद्ध काय कट कारस्थान केलं, पूजाने कशी सगळी नाटकं केली आणि हे बाळजाबाईने सगळं ठरवलं होतं. या गोष्टीचा मी व्हिडिओ बनवला होता. पण त्यानंतर बाळजाबाईच्या गुंडांनी मला पाहिलं, माझा पाठलाग केला आणि माझी पर्स पळवून नेली. हे ऐकून आढळरावांना सुद्धा मोठा धक्का बसतो. Adhalrao म्हणतात, तू काळजी करू नको, मी माझ्या माणसांना सांगतो, ते तुझा मोबाईल शोधून काढतील. तर कृष्णा म्हणते, नाही आबा, त्याची गरज नाहीये. दुष्यंत सरकारांनी ना माझ्या फोनमध्ये काय ते ट्रॅकर का काय डाउनलोड केलंय, त्यामुळे तेच मोबाईल शोधून आणतील, तुम्ही काळजी करू नका. आणि आता बाळजाबाईचा खरा चेहरा दुष्यंत समोर नक्कीच येईल. त्या व्हिडिओची मला खूप मदत झाली असती, तो व्हिडिओ मला भेटायला पाहिजे होता, माझं चुकलंच, मी मोबाईल सांभाळून नाही ठेवला. तर Adhalrao कृष्णाला समजावून सांगतात, कृष्णा तुझा मोबाईल सापडेल आणि तू इतके प्रयत्न करतेस ना तर देवी आई तुझ्या प्रयत्नांना नक्कीच यश देईल. पण मला तुझं खूप कौतुक वाटतंय, तू इतकी मोठी रिस्क घेतली, तेथे बाळजाबाईचे गुंड होते, स्वतः बाळजाबाई होती, खरंच खूप हिमतीची आहे तू आणि काळजी करू नको, तुला नक्कीच तो मोबाईल सापडेल आणि बाळजाबाईचं सत्यसुद्धा तू समोर आणशील. पण एक काम कर, आता बाळजाबाईपासून जपून राहा, कारण बाळजाबाई ना नागिन आहे नागिन. Adhalrao म्हणतात, नाही नाही नागिन नाही, ती नागिन तरी आपण दिलेल्या दुधाला जागेल एक वेळेस, पण ही बाळजा कधीसुद्धा प्रेम, आपुलकी, नातेसंबंध यांना जागणार नाही. तिला या गोष्टींचा अर्थच माहीत नाहीये की हे सगळं कशाशी खातात, त्यामुळे ती कधीही डंख मारू शकते, कधीही तुला चावू शकते, एवढं लक्षात ठेव. आणि त्याच वेळेस चक्क बाळजाबाई तेथे येते. कृष्णा आणि Adhalrao तिच्याकडे पाहतात. बाळजाबाईचा चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात, ती आधीच खूप घाबरलेली असते. तर इकडे हा मोबाईल चक्क जयकांतला सापडलेला असतो अतिप्रचंड वेगाने आणि जयकांत हा व्हिडिओ सुद्धा पाहत असतो जो कृष्णाने शूट केलाय आणि ज्यामध्ये बाळजाबाई आपल्या सगळ्या पापांचा कच्चा चिठ्ठा वाचतीये की तिनेच पूजाला हे सगळं करायला सांगितलं होतं. जयकांत हा व्हिडिओ पाहतो आणि चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, वा काकी साहेब, काय प्लॅन बनवला होता तुम्ही आणि आम्हाला एक ताकास तूर लागू दिला नाही. मला सुद्धा कळलं नाही की हा तुमचा प्लॅन असेल, पण जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आता माझ्या पूजा डार्लिंगला कॉल करतो आणि तिला भेटायला बोलवतो. तिला मिळवण्याची ही सगळ्यात भारी संधी आहे असा विचार जयकांत करतो आणि जयकांत हा पूजाला कॉल लावतो. पूजा रागारागाने फोन उचलते तर जयकांत म्हणतो, काय मग डार्लिंग, काय चाललंय? पूजा खूप चिडते. जयकांत म्हणतो, ठीक आहे, होणाऱ्या मिसेस जयकांत रांगणे पाटील. पूजा चिडून म्हणते, ए हॅलो, काय बोलतोयस तू, तुला तुला कळतंय का? तर जयकांत म्हणतो, तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची होती. तुम्हाला रांगणे पाटलांची संपत्ती हवी ना, आणि आता मी तुमच्यासाठी रांगणे पाटील घराण्याचे दरवाजे कायमचे उघडतोय. हे ऐकून पूजाला आश्चर्य वाटतं. जयकांत म्हणतो, माझ्यावर विश्वास बसत नाही ना, ठीक आहे, मग आता गुपचूप मी सांगेल त्या ठिकाणी मला भेटायला यायचं, आणि नाही जमलं तर नुकसान माझं नाही तुमचंच होईल, एवढं लक्षात ठेवायचं. असं म्हणून जयकांत फोन कट करतो. पूजाला आश्चर्य वाटतं की जयकांतकडे असं काय आहे की तुम्हाला भेटायला बोलवतोय. आणि पूजा ही जयकांतला कॉल करते. जयकांत खूप खुश होतो आणि म्हणतो, आता पटलं ना, तर मी आता तुम्हाला ना कुठे भेटायचं कधी भेटायचं ते सगळं पाठवतो अतिप्रचंड वेगाने. आणि तो फोन पुन्हा एकदा कट करतो आणि चांगलाच खुश होतो. पूजाला कळतच नाही की याचं काय चाललंय. इकडे बाजाबाई ही कृष्णाच्या अंगावर धावून जाते, तर Adhalrao हे कृष्णासमोर आणि बाजाबाई समोर येऊन उभे राहतात. या दोघींच्या मध्ये येतात. बाजाबाई खूप चिडते. दोघेही एकमेकांकडे जखमी वाघिणीसारखे पाहत असतात, खाऊ की गिळू. बाजाबाई चिडून म्हणते, Adhalrao आजकाल तुमची हिंमत खूपच जास्त वाढत चालली आहे असं वाटत नाही का? Adhalrao तिच्याकडे पाहून मिश्किल हास्य करतात. बाजाबाई चिडून म्हणते, व्हा बाजूला, नाहीतर खूप वाईट परिणाम होतील. बाजाबाई ही अशी चिडतीये की ती घाबरलीये हे आढळरावांच्या लक्षात येतं. ते स्माईल करतात आणि बाजूला जातात. तर Adhalrao मागे गेल्यानंतर कृष्णा पुढे येते. बाजाबाई खूप चिडते आणि विचारते, कृष्णे मोबाईल कुठे आहे तुझा, चल दे लवकर. कृष्णालाही मोठा धक्काच बसतो. कृष्णाला वाटतं बाजाबाईच्या माणसाने तर माझ्याकडून मोबाईल हिसकावून नेला आणि फोन बाजाबाईकडे नाहीये, याचा अर्थ फोन कुठेतरी गायब झालाय. आणि कृष्णा बाजाबाईला काही कळू देत नाही आणि विचारते, बाजाबाई फोन कशाला हवाय तुम्हाला, तुमचा फोन तुमच्याकडे नाहीये का? काय झालं, चार्जिंग संपली की रिचार्ज संपलाय, कोणाला फोन करायचा आहे? बाजाबाईला जबर धक्काच बसतो. कृष्णा म्हणते, हा व्हिडिओ पाहायचा असेल ना, चला मी तुम्हाला तुमच्याच फोनमध्ये व्हिडिओ दाखवते. बाजाबाईला काही कळतच नाही. कृष्णा म्हणते, कसं आहे ना बाजाबाई, तुम्हाला आहे ना माझ्या मोबाईलच्या छोट्या स्क्रीनवर तो व्हिडिओ पाहायला मजा यायची नाही. आज आहे ना एकाच वेळेस संपूर्ण पाचही गावांमध्ये संपूर्ण गावकऱ्यांना मी सिनेमाच्या मोठ्या पडद्यावर तुमचा तो व्हिडिओ दाखवणार आहे. आणि त्या चित्रपटाचं नाव काय आहे तुम्हाला माहिती आहे का? नाही नाही आबा तुम्हाला माहिती आहे का? Adhalrao म्हणतात नाही बा. तर कृष्णा म्हणते चित्रपटाचं नाव असेल बाजाबाई मुर्दाबाद. आणि हे ऐकून Adhalrao खूप खुश होतात आणि म्हणतात वा वा, एकदम सुपरहिट पिक्चर असणार आहे. कृष्णा खूप खुश असते. तर बाजाबाईचे चांगलेच बारा वाजलेले असतात, ती खूप घाबरलेली असते. कृष्णा म्हणते तुमचा चित्रपट यशस्वी होणार आहे आणि कॅमेरामॅन मीच आहे, मला आशीर्वाद द्या तुमचा चित्रपट सुपरहिट होण्यासाठी. आणि ती बाजाबाईच्या पाया पडते. तर बाजाबाई घाबरून मागे सरकते.
कृष्णा म्हणते, हो बाळजाबाई, कशाला घाबरताय, मी काय तुम्हाला करणार नाहीये. आता जे काही करेल ना तुमचा तो व्हिडिओच करेल. तुमचा पिक्चर आहे ना एक नंबरचा सुपरहिट असणार आहे, तुम्ही काळजी करू नका. बाळजाबाई काहीच बोलू शकत नाही. कृष्णा काही आपल्याला मोबाईल देणार नाहीये, आता आपलं काही खरं नाही हे बाळजाबाईच्या लक्षात येतं आणि कृष्णा बाळजाबाईला घाबरून तेथून निघून जाते. Adhalrao हे सुद्धा तिच्याकडे पाहून तोंड वाकडं करतात. त्यामुळे बाळजाबाई आणखीनच चिडते. या दोघांना खाऊ की गिरू, कृष्णाकडून तो मोबाईल परत कसा मिळू हाच प्रश्न बाळजाबाईला पडतो. ती हाताच्या मुठा दाबते, दात ओठ खाते, पण ती काहीच करू शकत नाही. आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. फ्रेंड्स, खरंच halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. कृष्णाने व्हिडिओ भारी शूट केला, खूप हिंमत दाखवली, पण ऐनवेळेस गुंडांनी तिला पाहिलं. कृष्णाने मोबाईल वाचवण्याचा प्रयत्न केला, पण हा मोबाईल ना गुंडांना भेटला ना कृष्णाकडे राहिला, तर चक्क जयकांतला मिळालाय. ते म्हणतात ना, दोन मांजरींच्या भांडणात माकडाचा फायदा होतो, तसं कृष्णा आणि बाळजाबाईच्या भांडणात जयकांतचा फायदा झालाय. आणि आता तो या व्हिडिओचा वापर पूजाला मिळवण्यासाठी करणार आहे. पण जयकांतचे सगळे प्लॅन फ्लॉप होणार आहे. पुढील एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जयकांत चक्क कृष्णाच्या मोबाईलमध्ये हा जो व्हिडिओ असेल त्या व्हिडिओचा स्वतःच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून घेणार. म्हणजे आता जयकांतकडे सुद्धा बाळजाबाईचा हा व्हिडिओ असेल आणि तो याचा नक्कीच फायदा करून घेईल. पण जेव्हा तो हे सगळं करत असेल की कृष्णाच्या मोबाईलवरून स्वतःच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करत असेल, त्याच वेळेस तेथे चक्क दुष्यंत येणार. कारण दुष्यंताकडे तर ट्रॅकर आहे आणि त्याला समजलंय की जयकांतकडे हा मोबाईल आहे. आणि मग आता दुष्यंत जयकांतची काय अवस्था करणार आणि जयकांत त्याला काय उत्तर देणार की हा मोबाईल त्याच्याकडे कसा आला, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. कारण दुष्यंतला वाटतंय मोबाईल कुणीतरी चोरलाय आणि हा मोबाईल जर जयकांतच्या हातात आहे तर दुष्यंतला तर हेच वाटणार ना की जयकांतनेच मोबाईल चोरलाय. आणि मग दुष्यंत जयकांतची चांगली धुलाई करेल एवढं मात्र नक्की. आणि इकडे कृष्णा ही बाळजाबाईला पुन्हा एकदा घाबरून देत असेल, बाळजाबाई तुमचं आता काही खरं नाही, तुमचा व्हिडिओ हा चांगलाच व्हायरल होणार आहे, तुमचा खेळ संपला. बाळजाबाई चांगलीच घाबरलेली असणार, तिच्या तोंडून एक शब्दही फुटायचा नाही. आणि त्याच वेळेस दुष्यंत घरी येईल. दुष्यंत खूप चिडलेला असेल आणि तो चक्क बाळजाबाईकडे रागारागाने पाहणार. त्यामुळे बाळजाबाईचा चेहरा काळा निळा पडेल, ती खूप घाबरेल. आणि दुष्यंतला कृष्णा विचारेल, काय झालं दुष्यंत सरकार, तुम्हाला मोबाईल सापडला का? पण दुष्यंत काहीच बोलणार नाही.
कदाचित दुष्यंतने हा मोबाईल आणला असेल जयकांतकडून, जयकांतची चांगली धुलाईसुद्धा केली असेल, पण हा व्हिडिओ त्याने पाहिला की नाही हे तर आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्येच कळेल, एवढं मात्र नक्की. पण आता बाळजाबाईचे दिवस भरत आले आहेत, तिच्या पापांचा घडा भरलाय एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना, हे सगळे ट्विस्ट आवडतायत ना, नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला काय वाटतं, दुष्यंत हा व्हिडिओ पाहणार का की त्याच्या आधीच काही मोठा धमाका होणार, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.